आपण शेवटपर्यंत पाहावा. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस वेतन देयक संदर्भात आत्ताची मोठी आपण महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस राज्यातील शाळा महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण तयार करण्याकरिता राज्य शासनाकडून विविध उपाययोजना राबवले जात आहेत, जेणेकरून मुलींना शालेय आवारामध्ये सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी वातावरण तयार होईल. या अनुषंगाने जिल्हा परिषद कार्यालय वा बुलढाणा यांच्यामार्फत अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांच्यामार्फत एक महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, तक्रारपेटी बसवणे, सखी सावित्री समिती गठीत करणे व विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करणे बाबत प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय वेतन व देयक न स्वीकारण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या दिनांक पाच मे दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयानुसार तक्रारपेटी बसवून पुढील कार्यवाही शाळा स्तरावर करण्याबाबत नमूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या दिनांक दहा मार्च दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शाळा स्तरावर सखी सावित्री समिती गठीत करण्याबाबत नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्य शासनाच्या दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणीसाठी प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करण्याबाबत तथा शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत सी सी टी व्ही बसवणे बंधनकारक करण्यात आले आहेत. याबाबत सदर शासन निर्णय नमूद केल्यानुसार तात्काळ कार्यवाही करण्याबाबत मुख्याध्यापक यांना सूचित करण्यात आलेली आहेत. परंतु अद्याप बऱ्याच शाळांनी सदर कार्यवाही पूर्ण कर करण्यात आलेली नाही. वरील नमूद सर्व कार्यवाही केल्याबाबत प्रमाणपत्र माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक सोबत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदस्य प्रमाणपत्र सादर न करणाऱ्या शाळांची माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयके स्वीकारू नयेत असे नमूद करण्यात आले आहे. परिपत्रक पाहूया. राज्यात जिल्हावाईज परिपत्रक निघणे सुरू आहे. अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, तक्रारपेटी बसवणे, सखी सावित्री समिती गठीत करणे व विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करण्याबाबत प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय वेतन देयके न स्वीकारण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.